नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
आदिराज जगदीश गायकवाड हा मुक्काम पाटीलवाडी, पणदेरी, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी येथील रहिवासी आहे. सध्या तो खेड तालुक्यातील छत्रपती संभाजीराजे सैनिक स्कूल जामगे येथे पुढील शिक्षण घेतोय. बालपणापासूनच सर्व गुण संपन्न असलेला आदिराज हा इयत्ता पहिलीत असतानाच ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप परीक्षेत उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाला होता. सन 2021मध्ये तो गोल्ड मेडल विनर ठरला होता. इयत्ता दुसरीत 2022ला आदिराज हा राज्यस्तरीय मंथन सामान्य ज्ञान स्पर्धेत उत्कृष्ट गुणांनी उत्तीर्ण झाला होता. प्रत्येक वर्गात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण होणारा गुणी मुलगा म्हणून त्याची ओळख अबाधित आहे. इयत्ता पाचवीत असताना मंडणगड तालुक्यातील उंबरशेत गावात सन 2024 साली मौजे उंबरशेत ग्रामस्थ मंडळ आयोजित वक्तृत्व स्पर्धेत आदिराज यांनी केलेल्या अतिउल्लेखनीय "शिवाजीराजे असते तर" हे भाषण आज देखील ऐकावेसे वाटते. यावेळी त्याला द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक व प्रशंसनीय पत्र देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. आदिराज याने आजपर्यंत अनेक तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय स्पर्धेत भाग घेऊन आपली एक आगळी वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्याने 2024 ते 25 या रत्नागिरी जिल्हा परिषद केंद्रस्तरीय हिवाळी क्रीडा स्पर्धेत थाळी फेक स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला होता. अशा या सर्व गुणसंपन्न आदिराज गायकवाडला सुरक्षा पोलीस टाइम्स परिवारातर्फे मानाचा मुजरा आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. मुख्य संपादिका दीप्ती भोगल यांची रिपोर्ट.
कदम आस्ते कदम आस्ते कदम. महाराज गडपती भूपती प्रजापती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान दैष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रस्थ शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व इथे जमलेले ग्रामस्थ, मुंबईकर आणि माझ्या बालमित्र आणि मैत्रिणींनो, माझे नाव अधिराज जगदीश गायकवाड. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव ऐकताच प्रत्येकाच्या मनात एक वेगळीच शक्ती निर्माण होते. महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली, त्यामुळे आज आपण एक दिवस पाहतो आहोत. परंतु मनात सहज विचार येतो, आज शिवराय असते तर, आज शिवराय असते तर न्यायनीतीचे राज्य असते, माता भगिनी ताट मानाने समाजात फिरू शकले असते. महाराजांनी घेतला असता सूड संधी साधू नीती भ्रष्ट लोकांचा. महाराज असते तर स्वराज्याचे झाले असते सुराज्य. महाराज असते तर वाहिली असती समतेची गंगा. महाराज असते तर माणूस वागला असता माणसाशी माणसासारखा. आम्हा मुलांच्या मनात सुद्धा एक विचार येतो, एकच राजा, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडांवर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडांवर. महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली त्यावेळी रायरेश्वराच्या मंदिरात आज 5वी 6वीला असतील अशी लहान मुले मावळे त्यांच्या सोबत होती. आज काळ बदलला आहे. त्यावेळी दांडपट्टा चालवणे, तलवार चालवणे, घोड्यावर बसणे, पोहणे, मैदानी खेळ खेळणे असे मुलांचे छंद होते आणि आज त्या सर्व छंदांची जागा एका मोबाईलने घेतली आहे. प्रामाणिक, धाडसी आणि शूर मुलांची महाराष्ट्राची ओळख पुसली जात आहे. आज शिवराय असते तर खरोखरच त्यांनी त्यांचे इतिहास, त्यांचा पराक्रम आणि शारीरिक क्षमतांचा सुवर्ण काळ स्वराज्यात आणला असता आणि मोबाईलचे नव्हे तर शौर्याचे आणि मैदानी खेळाचे आपण चाहते बनलो असतो. किती सुंदर कल्पना आहे ना. आज शिवराय असते तर खरोखरच खूप काही वेगळे घडले असते. म्हणूनच म्हणतोय, महाराज तुम्ही परत या, तुम्ही परत या, तुम्ही परत या. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते, आले किती गेले किती, उडून गेले भराभरा, आले किती गेले किती, उडून गेले भराभरा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबांचा दरारा. धन्यवाद.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Surakshapolicetimes. नमस्कार.